गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर सुबोध भावेच्या नव्या सिनेमाची घोषणा. चित्रपट प्रदर्शित कधी होणार? चला तर पाहूया. अभिनेता सुबोध भावेच्या नव्या सिनेमाची घोषणा. कोणता आहे हा सिनेमा? चित्रपट प्रदर्शित कधी होणार? या सिनेमाची निर्मिती कुणी केली? चला तर जाणून घेऊया संगीत मानापमान या सिनेमाविषयी सविस्तर माहिती. गुढीपाडव्याचा सण 3.5 मुहूर्तापैकी एक. या शुभदिनी अनेकजण नव्या गोष्टींचा शुभारंभ करतात. काही नव्या सिनेमांची घोषणा देखील आज करण्यात आली. अभिनेता सुबोध भावे याच्या नव्या सिनेमाची घोषणा पाडव्याच्या शुभमुहूर्तावर करण्यात आली आहे. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर संगीतमय चित्रपट संगीत मानापमान हे पहिलं पोस्टर आउट झालं. येत्या दिवाळीत संगीत मैफिल सजणार. मराठी परंपरेचा साज मनामनात गुंजणार. 1 नोव्हेंबर 2024ला हा सिनेमा महाराष्ट्रातील सर्व चित्रपटगृहात प्रदर्शित होणार आहे. अभिनेता सुबोध भावे आणि जिओ स्टुडिओजचा बहुप्रतीक्षित संगीतमय चित्रपट संगीत मानापमानचं पहिलं पोस्टर रिलीज झालं. गुढीपाडव्याचं औचित्य साधून हे पोस्टर प्रदर्शित करण्यात आलं आहे. काही दिवसांपूर्वी हा चित्रपट यंदाच्या दिवाळीत म्हणजे 1 नोव्हेंबरला प्रदर्शित होणार असल्याची घोषणा निर्मात्यांनी केली होती. या घोषणेमुळे प्रेक्षकांमध्ये उत्सुकता निर्माण झाली होती. या पोस्टरमध्ये सुबोध भावेच्या चित्रपटातील एक वेगळा लूक आणि पेहराव पाहायला मिळाला. या चित्रपटाची भव्यता या पोस्टरमध्ये दिसते. या चित्रपटाचं दिग्दर्शन आणि प्रमुख भूमिका सुबोध भावे करणार आहे. katyar kaljat ghusali तसंच आणि डॉक्टर काशीनाथ घाणेकर या चित्रपटाची संपूर्ण टीम चित्रपटाच्या निमित्ताने पुन्हा एकदा एकत्र येत आहे. मुख्य म्हणजे प्रसिद्ध संगीतकार शंकर एहसान लॉय यांचं संगीत या चित्रपटात असणार आहे. जिओ स्टुडिओ प्रस्तुत, ज्योती देशपांडे निर्मित, सुबोध भावे दिग्दर्शित आणि अभिनीत कृष्णाजी प्रभाकर खाडीकर यांच्या अजरामर कलाकृतीवर प्रेरित संगीत मानापमान हा संगीतमय चित्रपट 1 नोव्हेंबर 2024 रोजी महाराष्ट्रातील सर्व चित्रपटगृहात प्रदर्शनासाठी सज्ज होणार आहे. सुबोध भावेने खास पोस्ट शेअर करत या सिनेमाची घोषणा केली. गुढीपाडव्याच्या आणि हिंदू नववर्षाच्या तुम्हा सर्वांना संगीत मानापमानाच्या संपूर्ण संघाकडून मनपूर्वक शुभेच्छा म्हणत सुबोधने या सिनेमाचं पोस्टर शेअर केलं. बालगंधर्व आणि काशीनाथ घाणेकर, लोकमान्य टिळक, katyar kaljat ghusali अशा उत्कृष्ट मराठी चित्रपटांमध्ये विविधांगी भूमिका ज्या कलाकारांनी साकारल्या तो कलाकार म्हणजे सुबोध भावे. सुबोध भावे मराठीतील एक प्रसिद्ध आणि आदरानं घेतलं जाणारं नाव. एक कलाकार फक्त चित्रपटांसाठी किंवा नाटकांसाठी, मालिकांसाठी तयार झालेला नसतो. जिथे त्याला अभिनय करण्याची संधी मिळते त्या प्रत्येक संधीसाठी कलाकार तयार झालेला असतो. अशा विचारांच्या सुबोध भावे यांनी आपल्या करिअरमध्ये अनेक मालिका, चित्रपट, शॉर्ट फिल्म्स आणि नाटकांमध्ये काम केलेलं आहे. सुबोध भावे यांचा जन्म 9 नोव्हेंबर 1975 रोजी पुणे येथे झाला. सिम्बायोसिस कॉलेज ऑफ आर्ट्स आणि कॉमर्स या कॉलेजमधून त्यांनी M.Com ही पदवी संपादन केली. लोकमान्य एक युगपुरुष या चित्रपटात त्यांनी साकारलेल्या भूमिकेचं प्रचंड कौतुक झालं. मराठी इंडस्ट्रीमध्ये एक उत्कृष्ट कलाकार म्हणून सुबोध भावे यांच्याकडे पाहिलं जातं. पण मंडळी, सुबोध भावे यांनी आपल्या करिअरची सुरुवात एका छोट्या IT कंपनीमध्ये सेल्समन म्हणून केली होती. इंडिका टेक्नॉलॉजीज असं या कंपनीचं नाव होतं. ही कंपनी पुण्यामधील कोरेगाव पार्क येथे होती. कंपनीमध्ये काम करत असताना त्यांच्यातील कलाकार त्यांना स्वस्थ बसू देत नव्हता, म्हणून त्यांनी अभिनय क्षेत्राकडे आपला मोर्चा वळवला.
Subodh Bhave यांची बालमैत्रीण मंजिरी हिच्यासोबत 2001मध्ये त्यांनी विवाह केला. त्यांना 2 मुलं आहेत. मुलांची नावं आहेत कान्हा आणि मल्हार. Subodh Bhave यांनी आजवर अनेक मालिकांमध्ये काम केलं आहे. त्यामध्ये आभाळ माया, अवंतिका, मनाची एक गुंती, गीत रामायण, बंधन, दामिनी, ऋणानुबंध, रिमझिम, झुंज, tula pahate re, चंद्र आहे साक्षीला अशा अनेक मालिकांमध्ये त्यांनी भूमिका साकारल्या. पैकी झी मराठीवरील 2018 साली प्रदर्शित झालेली tula pahate re ही मालिका प्रचंड गाजली. या मालिकेमध्ये त्यांनी विक्रांत सरंजामे हे पात्र निभावलं होतं. सुरुवातीला हे पात्र सर्वांना प्रचंड आवडलं, पण नंतर या पात्राची काळी बाजू लोकांसमोर जेव्हा आली तेव्हा विक्रांत सरंजामे द्वेष करणारी पत्र Subodh Bhave यांच्या घरी पोहोचली होती. इतकी ही मालिका लोकांच्या मनावर ठसा उमटवणारी ठरली होती. त्या वर्षी सर्वात जास्त TRP याच मालिकेचा होता. Subodh Bhave याचा पहिला चित्रपट होता वीर सावरकर. या चित्रपटामध्ये त्याने एका दिवसाचं शूटिंग असणारा अतिशय छोटा रोल निभावला होता. त्यावेळेस त्याला फक्त 100 रुपये मानधन मिळालं होतं. फक्त 100 रुपये प्रतिदिवसाचं मानधन घेण्यास सुरुवात करणारा हा कलाकार tula pahate re या मालिकेसाठी प्रत्येक एपिसोडसाठी 35,000 रुपये इतकं मोठं मानधन आकारत होता. सुबोधने हिंदी चित्रपटांमध्ये देखील काम केलेलं आहे. 2001 साली प्रदर्शित झालेला वादा रहा सनम असं या चित्रपटाचं नाव होतं. यात त्याने भूमिका साकारली. 2012 साली आय्या या चित्रपटात त्याने माधव राजाध्यक्ष हे पात्र निभावलं होतं. राणी मुखर्जीचं लग्न ज्याच्यासोबत ठरलेलं असतं तो रोल सुबोध भावेने केला होता. 2016 साली अर्धांगिनी एक अर्धसत्य या चित्रपटामध्ये त्यांनी निखिलेश हे पात्र निभावलं. त्याचे 3 हिंदी चित्रपट आजवर प्रदर्शित झालेले आहेत. सुबोधने मल्याळम सिनेमात देखील काम केलं आहे. पेन्नियुम असं चित्रपटाचं नाव होतं. Subodh Bhave याने नुकताच घेई छंद हे पुस्तक प्रकाशित केलं आहे. Subodh Bhave याला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.